तुम्ही मला सांगा, गाढव उकिरड्यावरती लोळायचं सोडेल का किंवा कुत्रा भुंकायचं सोडेल का? तसं समाजातले काही लोक असतात, त्यांच्याशी तुम्ही कितीही चांगलं वागा, काहीही करा, तरी असली अवलाद सुधरू शकत नाही, असली अवलाद बदलू शकत नाही. आणि अशाच पद्धतीची एक घटना आपल्याला बघायची. तर याच्यासाठी आपल्याला जायचं आहे बंगळुरूमध्ये. बंगळुरू आहे त्या ठिकाणचं गुंजूर हा भाग आहे आणि या भागामध्ये श्रीनिवास रेड्डी नावाचे गृहस्थ राहत आहेत. आता गुंजूर किंवा मराठा हल्ली हा जो भाग आहे त्या भागामध्ये हे लोक, हे एक जमीनदार म्हणून आहे, म्हणजे श्रीमंत पार्टी आहे यांची आणि त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं नाव आहे प्रतिमा रेड्डी. म्हणजे हे पती पत्नी आहेत आणि यांना 3 मुलं आहेत. त्यांतला एक मुलगा आहे नागेंद्र आणि दुसरा मुलगा आहे महेंद्र. हे दोघं जुळे आहेत आणि त्यानंतर तिसरा मुलगा आहे तो आहे राघव. अशा पद्धतीनं 3 मुलं, 2 जुळी आणि एक मुलगा. आता हे 2 मुलं जी आहेत ना, जी जुळी मुलं होती, ती दोघंही डॉक्टर आहेत आणि धाकटा जो आहे तो फार्मसी चालवतो. तर अशा पद्धतीनं 3 भाऊ आहेत आणि यामध्ये डॉक्टर महेंद्र रेड्डी जो आहे त्याच्या बाबतीतली आजची घटना आहे. आता त्याचं वय साधारणपणे 30च्या आसपासचं झालेलं, 30-35च्या आसपासचं झालेलं होतं आणि यानं MBBS केलेलं होतं. त्यानंतर गॅस्ट्रो सर्जरी मध्ये त्यानं MS केलेलं होतं आणि हा महेंद्र रेड्डी जो आहे तो बंगळूर या ठिकाणचं व्हिक्टोरिया हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी फेलोशिप घेत होता, काम त्याचं चाललं होतं. आता तारीख होती, म्हणजे तारीख नाही, महिना होता फेब्रुवारी 2024चा आणि त्याचं काम चाललेलं असताना त्यांच्या जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये एक डॉक्टर त्या ठिकाणी जॉईन झाली होती. एक अत्यंत दिसायला सुंदर होती अशी, तिचं नाव आहे कृतिका, डॉक्टर कृतिका. आता यानं ही डॉक्टर बघितली, त्यानंतर मग हा तिच्या प्रेमात पडला आणि मग पहिल्यापासून तिच्याबरोबर ती बोलण्यासाठी याच्यासाठी तो काहीतरी कारण शोधायला लागला, निमित्त शोधायला लागला, जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न करायला लागला. आणि याच्यामध्ये जे अशी घटना घडली की ती कृतिका होती, त्या कृतिकाची आई, डॉक्टर कृतिका हिची आई, त्यांचं नाव आहे सौजन्या. तर त्या सौजन्या ज्या आहेत त्या सुद्धा आजारी होत्या आणि त्यांचं ऑपरेशन होतं आणि हे ऑपरेशन करण्यासाठी त्या या व्हिक्टोरिया हॉस्पिटलमध्ये आलेल्या होत्या. अपेंडिक्सचं त्यांचं ऑपरेशन होतं आणि हे ऑपरेशन करण्याची जबाबदारी आता डॉक्टर महेंद्रवरती आली होती. आता महेंद्रला मग आता मग काय म्हणतात ना, त्याला सुवर्ण संधी आली किंवा तिचीच आई आहे आणि त्या आईचं ऑपरेशन करायचंय, त्याच्यामुळे ते मग तो सतत तिथं जायला लागला. त्यानंतर तिच्या आईची प्रचंड काळजी घ्यायला लागला, मदत करायला लागला, काय पाहिजे नको हवं ते सगळं सगळं तो करायला लागला होता. आणि मग हे सगळं करताना त्यांच्यामध्ये अजूनच जवळीक निर्माण झाली होती. आणि हळूहळू हळूहळू हळू आता ते ऑपरेशन झालं, त्याच्यानंतर आता जी तिची आई होती तर ती आई 2-4 दिवसानंतर ती त्या दवाखान्यातनं घरी गेली. घरी गेल्यानंतर तिला हा डॉक्टर फार आवडला. अरे म्हटले, हा डॉक्टर फारच चांगला आहे, फारच बिचारा सगळं किती काळजी घेतो, हे करतो ते करतो. आणि त्याच्यानंतर मग ती घरी गेली की त्या मुलीकडं स्वयंपाक बनवायची आणि तो डॉक्टर महेंद्रला द्यायला लावायची. म्हणजे आता ना आईलाही वाटायचं की अरे हा मुलगा चांगला आहे, आपली पोरगी पण डॉक्टर आहे, तो पण डॉक्टर आहे आणि दोघं एकाच ठिकाणी काम करताय, यांचं लग्न झालं तर किती चांगलं होईल.
आणि त्यानंतर मग ती डबा घेऊन यायची, हा खायचा, असं सगळं यांचं काही काळ चाललं होतं. आता ही कृतिका जवळजवळ 29 वर्षाची झालेली होती आणि ती मुने कोल्लाळ नावाचा भाग आहे बेंगळुरूमधलाच, तर त्या ठिकाणी ते राहत होते. आणि हिचे वडील जे आहेत त्यांचं नाव आहे मुनी रेड्डी. आता हे निवृत्त इलेक्ट्रिकल इंजिनियर होते आणि यांचं कुटुंब प्रचंड श्रीमंत होतं, म्हणजे पहिल्यापासूनच घरंदाजपणा यांच्यामध्ये होता. अत्यंत श्रीमंत असं हे परिवार होता. आणि याच्यामध्ये हिला एक मोठी बहीण होती, तिचं नाव आहे निकिता रेड्डी आणि ती रेडिओलॉजिस्ट होती आणि तिचं लग्न झालं होतं, त्या पतीचं नाव आहे मोहन. तर अशा पद्धतीनं हे यांचा हा परिवार होता. आणि ही जी कृतिका आहे त्या कृतिकेनं वैदेही मेडिकल कॉलेजमधून MBBS केलेलं होतं. नंतर नवोदय मेडिकल कॉलेज आहे रायचूरचं, तर त्या ठिकाणावरून तिनं त्वचारोगशास्त्र आहे त्याच्यामध्ये तिनं MDची पदवी घेतलेली होती. आणि त्यानंतर बंगळुरूमधीलच कल्याण नगर या भागातील रूट्स इन्स्टिट्यूट आहे, तर त्या ठिकाणी तिनं आता ते त्वचारोग शास्त्र जे आहे त्याच्यामध्ये फेलोशिप त्या ठिकाणी करत होते त्या इन्स्टिट्यूटमध्ये. आणि आता डॉक्टर महेंद्र आणि डॉक्टर कृतिका हे एकाच ठिकाणी काम करत होते. तर ह्यांच्यामध्ये जवळीक वाढलेली होती. त्यानंतर मग आता ह्या महेंद्रनं त्या कृतिकाला प्रपोज केला. प्रपोज केल्यानंतर आता ऑलरेडी सगळ्या गोष्टी सेट झालेल्या होत्या आणि त्याच्यामुळे मग तिनं काय ती नकार देऊ शकत नव्हती आणि त्यांचं लग्न ठरलं. तर तारीख ठरली होती 26 मे 2024. आता हे ठरल्यानंतर मग त्यांनी काश्मीरमध्ये जाऊन त्या ठिकाणी प्री वेडिंग शूट केलं होतं. त्याच्यानंतर म्हणजे प्रचंड खर्च त्या ठिकाणी त्यांनी केला होता. एक मोठा बँकेट हॉल जो आहे तो बुक केला होता आणि इतका भव्य समारंभ, म्हणजे असं सांगितलं जातं की साधारणपणे 2 का 3 कोटी रुपये यांनी त्या लग्नावरती खर्च केले होते. तर असं कोटी न कोटी उद्यान, कोट्यान कोटी उद्यान वगैरे त्या लग्नामध्ये घेतलेली होती. आणि एवढंच नाही बरं का, लग्न झालं, लग्न झाल्यानंतर या सासऱ्यानं आपल्या मुलीला आणि जावयाला 3 कोटी रुपयांचा आलिशान बंगला, बंगला नाही तो बंगला म्हणजे काय, तो एखादा मोठा वाडा बिडा असं काहीतरी ते दिलेलं होतं अशा पद्धतीनं. आणि अत्यंत म्हणजे सगळे लोक बघायचे, बघा पती नवरा पत्नी, सॉरी पती डॉक्टर पत्नी डॉक्टर, सगळे घरातले डॉक्टर, सगळे सुशिक्षित, सगळं भारी कुटुंब, आदर्श कुटुंब, आदर्श परिवार वगैरे वगैरे हे सगळं म्हणत होते. पण लोकांना माहित नव्हतं की दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. आता लग्न झालं यांचं. लग्न झाल्यानंतर हा जो डॉक्टर आहे महेंद्र रेड्डी, हा त्याच्या बायकोला म्हणजे कृतिका रेड्डीला, म्हणजे कृतिकाला, म्हणजे आता पती पत्नीच म्हणतो, तो पती जो आहे तो पती आपल्या पत्नीला मारण्याचा प्लॅन करत होता आणि तिला मारण्यासाठीची तो संधी शोधत होता. तर त्याच्यासाठी मग त्यानं अनेक दिवसापासून काही काही विषय घेतले, वाचन केलं, मालिका बघितल्या, काही पिक्चर बिक्चर सगळे बघितले. असं मला एक कळत नाही, काही प्राणी काय करतात माहितीये का, म्हणजे काहीतरी गुन्हा करायचा असतो, चुकीच्या गोष्टी करायच्या असतात, त्याच्यासाठी मग ते क्राईमची स्टोरी बघा, ते क्राईमचं पिक्चर बघा, काही करा, असं करा. अरे पण ते बघितल्यानंतर त्याचा जो शेवट असतो, आता तुम्ही कुणी DSD बघत असेल, DSD नंतरचा त्याचा जो शेवट दाखवला जातो, ऐकवला जातो तो, किंवा सुरुवातीला आपण त्या गोष्टी सांगतो हे जर ऐकलं तर बाबा कोण कशाला जख मारायचं, चुकीच्या गोष्टी करेल. पण लोक काय करतात माहितीये, काहीतरी आपल्या स्वतःच्या पुरतं मर्यादित तेवढं घ्यायचं आणि चुकीच्या गोष्टी करायच्या. आणि मग असं तर ह्याच्या डोक्यात होतं त्या बायकोला मारायचं आणि त्याच्यामुळे मग त्यानं प्लॅन करायला सुरुवात केली होती. तारीख होती 21 एप्रिल 2025. आता या दिवशी घरामध्ये त्या पती पत्नीमध्ये चर्चा चालली होती आणि त्यावेळेस तिनं सांगितलं की तिच्या पोटामध्ये दुखतंय. त्यावेळेस मग हा म्हटला की मी तुला गोळ्या औषध, ती म्हटलं होती की मला हॉस्पिटलमध्ये दाखल करा. कारण काय झालं होतं की तिला ह्याच्या अगोदर पण त्रास होत होता आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की तिला काही दवाखान्यात म्हणजे हॉस्पिटलमध्ये दाखल व्हावं लागेल, मोठा बराच प्रॉब्लेम होता, तिला अडचण होती. आणि आता ह्यानी विचार केला, म्हटलं मी हिला आता मारण्याची ही संधी आहे आणि त्याच्यामुळे मग त्यानं तिला एक औषधाचा डोस दिला, एक इंजेक्शन दिलं. आता इंजेक्शन दिल्यानंतर मग हा त्या बायकोला घेऊन तिच्या घरी गेला, म्हणजे ह्याच्या सासरी गेला आणि त्यानंतर मग तो त्या हॉस्पिटलमध्ये गेला. त्याचं व्हिक्टोरिया हॉस्पिटल होतं, तिथं काम होतं, तिथं गेला. बायको येणार नाही, ती आजारी आहे म्हणून त्यानं सांगितलं आणि त्यानंतर तिथं तो थांबला. त्यानंतर परत माघारी येताना या बाबानं काय केलं, परत बायकोला घेतलं आणि तो परत घरी आला. घरी आला, जेवण झालं. जेवण झाल्यानंतर पुन्हा त्यानं संध्याकाळच्या वेळेस बायकोला पुन्हा एक डोस दिला, एक औषधाचा डोस दिला. आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसरा दिवस उजाडला, पती कामावरती निघून गेला, बायको जी आहे ती घरीच आराम करत होती, झोपली होती. आणि आता तिसरा दिवस उजाडलेला आहे आणि त्यावेळेस तिनं सांगितलं की म्हटले अहो तुम्ही 2 दिवस झाले मला ते डोस देताय किंवा 2 दिवस झाले मला तुम्ही हे सगळं हे करताय, औषधं देताय, पण म्हटले मला काहीच फरक पडला नाही, काही फरक नाही पडलेला, काय नाही म्हटली, पण काय करायचं काय करायचं. हा म्हटला तुला आज मी जो डोस देणार आहे ना तो डोस जर तू घेतला ना तर तू आयुष्यात कधीच आजारी पडणार नाही, तुझी कायमची पोटदुखी किंवा त्रास जो आहे तो निघून जाईल. मग याच्या डोक्यात होता आज हिला संपवून टाकायचं. आणि त्याच्यानंतर मग त्यानं तिला तिसरा सुद्धा डोस दिलेला होता, शेवटचं इंजेक्शन तिला दिलं होतं. पण हे इंजेक्शन देताना त्यानं दुप्पट डोस दिलेला होता आणि आता त्याला जे काही त्याला डोक्यात होतं ते त्यानं सगळं केलं होतं. आता दुसरा दिवस उजाडलाय आणि 24 तारीख होती आणि 24 एप्रिल 2025 आणि सकाळच्या साधारण 7 वाजायचा सुमार झाला होता. आणि यानं ती त्याच्या सासूला म्हणजे या पतीनं त्या सासूबाईला फोन लावला, सौजन्याला फोन केला आणि सांगितलं, म्हटले अहो आई काय झालं, हिला काय कळत नाही, ती अचानकपणे शांत झाली आणि मला काय सुचेना, मला असं मी उठवण्याचा प्रयत्न केला, उठत नाहीये, प्रतिसाद देत नाहीये, काय झालंय बघा बघा, आणि रडायला लागला. आता रडायला लागल्यानंतर मग ते सासू सासरे बहीण आई वडील ते सगळी मंडळी त्या ठिकाणी पोहोचली. घरी पोहोचली, त्यांनी बघितलं तर त्या ठिकाणी कृतिका जी आहे ती अगदी निष्प्राण पडलेली होती. तिला दवाखान्यामध्ये नेण्यात आलं होतं आणि डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं होतं. आता ही त्या पालकांसाठी सगळ्यात मोठी धक्कादायक बाब होती. आणि त्यावेळेस आता हे पालक जे होते ते पण काय असे साधे चिंटू पिंटू पालक नव्हते, ते सुद्धा डॉक्टर होते आणि ती बहीण जी आहे तिथं रेडिओलॉजिस्ट होते. त्याच्यामुळे मग तिच्या शरीरावरती अशा काही जखमा नव्हत्या, पण CT scan किंवा एक्स-रे किंवा MRI किंवा अल्ट्रासाऊंड अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टीच्या तंत्रज्ञानाच्या बाबतीत हे सगळ्या परिवाराला माहीत होतं. आणि त्याच्यामुळे ती बहीण जी आहे त्या बहिणीचा विश्वास बसत नव्हता की तिची बहीण ही कालपर्यंत चांगली होती, ठीक आहे, पोटात दुखत असेल, पोटात दुखल्यानंतर काय गोळ्या औषधं घेतली असेल किंवा इंजेक्शन घेतलं असेल, पण हिचा मृत्यू कसा काय होऊ शकतो? आणि त्याच्यानंतर मग आता हे नक्की काय कारण असेल, त्यामुळे मग हिनं काय केलं, त्या पोलिसांना सांगितलं, मराठा हल्ली पोलीस आहेत, मराठा हळ्ळी, तर त्या ठिकाणचे पोलीस होते, तर मग त्यांना सांगितलं की ह्याचं पोस्टमॉर्टम करा. आता यावेळेस तो पती जो आहे तो रडत रडत त्या सासऱ्यांना सांगत होता, म्हटला अहो ती आधीच तर आजारी आहे, त्यातनं तिला परत त्रास आणि आता परत तिला कशाला चिरफाड करता वगैरे वगैरे, त्यामुळे तिला अंत्यसंस्कार आपण करून टाकू. आता जावई येऊन त्या सासऱ्याच्या गळ्यात पडू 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 रडायला लागला. आता हे सासऱ्यांनी बघितलं, सासऱ्यालाही रडायला येत होतं, जावई रडत होता, त्यामुळे त्याला वाटत होतं की अरे हा खरं बोलतोय, त्यामुळे तो म्हणत होता की नाही जाऊ दे, आपण तिची चिरफाड नको आणि तिला आपण तसंच तिच्यावर अंत्यसंस्कार करू. पण ती जी बहीण आहे ती बहीण ऐकायला तयार नव्हती. म्हणली नाही नाही नाही, अंत्यसंस्काराच्या अगोदर पोस्टमॉर्टम झालं पाहिजे, कारण ह्या मृत्यूचं गूढ उकरलं पाहिजे ना, काय नक्की झालं होतं ना. अखेर शेवटी मग यांनी परवानगी दिली होती आणि अनैसर्गिक मृत्यूचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता हे झालं, त्यानंतर म्हणजे आता पोस्टमॉर्टम सुरू झालं. पोस्टमॉर्टम सुरू झालं त्यावेळेस हा जो पती आहे डॉक्टर महेंद्र, हा सतत त्या खोलीमध्ये जात होता, बाहेर येत होता, जात होता, येत होता. आता हे त्या बहिणीनं बघितलं, म्हटले हा बाबा काम पुढं मागं पुढं मागं पळतोय. तर तो म्हटला की नाही मी पण डॉक्टर आहे आणि मी पण तिथं बघतोय हे करतोय. तर ती म्हटली की तू डॉक्टर जरी असला ना बाबा तरी तू आत्ता आहे ना तू एक संशयित किंवा तू कशाला तडफडायला जातो. तिने पोलिसांना सांगितलं की हे बघा हे असं मध्ये मध्ये जातंय आणि माघारी येतंय. आणि मग काय करायचं, मग पोलिसांनी सांगितलं, हे म्हणले तू तिथं जाऊ नको, ते काय करायचं ते करते. त्याच्यानंतर पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला. पोस्टमॉर्टम रिपोर्ट प्रसिद्ध झाला. याच्यामध्ये कृतिका हिचा जो मृत्यू झाला होता तो नैसर्गिक आहे असं समोर आलं होतं. म्हणजे तिचा मृत्यू झाला याचं कोणतंच कारण कळलेलं नव्हतं, म्हणजे तो नैसर्गिक होता. आणि त्यानंतर मग तो मृतदेह त्या आईवडिलांकडे, पतीकडे सोपवण्यात आला आणि अंत्यसंस्कार करण्यात आले होते. आता हा रिपोर्ट आल्यानंतर सुद्धा ती जी बहीण आहे ती बहीण समाधानी नव्हती. ती म्हणत होती की तुम्ही आता हे जे रिपोर्ट आले त्या तिथं ती स्वीकारणार नाहीच आहे, पण तिचा जो व्हिसेरा आहे, शरीरातला व्हिसेरा आणि बाकीचे जे नमुने आहेत त्यांची फॉरेन्सिक टेस्ट झाली पाहिजे, FSL झालं पाहिजे, त्याच्यात तपासणी झाली पाहिजे. आणि तसं पत्र तिनं पोलिसांना दिलेलं होतं. आता इकडं हा जो पती आहे त्या पतीला आनंद झाला, म्हटला एवढं त्यानं तिला डोस दिला, हे केलं ते केलं, पण ते कळलंच नाही, कळलं नाही. त्याच्यामुळे हा आनंदी झाला की चला बाबा नैसर्गिक मृत्यू झालेला आहे. अशा पद्धतीने याचा प्लॅन यशस्वी झाला होता. पण बहीण मात्र तिथं शांत बसत नव्हती. आणि त्याच्यानंतर मग तिनं तो अर्ज केलेला आहे आणि त्या पद्धतीनं मग ते जे व्हिसेरा वगैरे ते जपून ठेवण्यात आलं होतं. आता हे जे रिपोर्ट असतात ना, त्या रिपोर्टचा विषय असा असतो की कधी कधी काही रिपोर्ट त्याच्या अगदी 2 दिवसात 4 दिवसात मिळतात, कधी कधी 2 महिने 3 महिने लागतात, कधी कधी 6-6 महिने ते म्हणजे असे गुंतागुंतीचे रिपोर्ट असू शकतात. त्याच्यामुळे मग त्या रिपोर्टनुसार त्या त्या गोष्टी ठरलेल्या असतात. पण आता तिकडं ते रिपोर्ट गेलेले होते, प्रयोगशाळेमध्ये ते काम चाललेलं होतं. अत्यंत गुंतागुंतीचे अशा पद्धतीनं ते म्हणजे ते जी चाचणी होती ती चाचणी होती. आता इकडं काही काळमध्ये गेलेला आहे. हा पती जो आहे तो त्या पत्नीला विसरलेला आहे आणि त्या दुःखातनं तो सावरलेला आहे आणि त्याला अभिमान वाटत होता की आपण एवढं सगळं केलं, आपण त्या पत्नीला संपवलं, पण ते कोणाला कळलेलंच नाहीये, आपण अत्यंत भारी, आपण असे, आपण तसे, अशा पद्धतीनं सगळं त्याचं ते चाललेलं होतं. पण 6 महिन्यानंतर म्हणजे 6 महिने हा स्वतःला एकदम त्यांच्या घरी जायचा, रडायचा, त्यानंतर तिची आठवण येते, असं होतंय तसं होतंय, सगळं सगळं चालू होतं. आणि 6 महिन्यानंतर अत्यंत धक्कादायक असा अहवाल समोर आलेला होता आणि तिच्या अवयवांमध्ये हे जे अंश आहेत, आता एक गोष्ट मला या ठिकाणी सांगायची ती म्हणजे बऱ्याच वेळा बोलताना मी काही विष असतं, काही विषारी नावं असतात, त्या विषाची नावं किंवा त्या म्हणजे ज्या गोष्टीने ह्या घडलं जातं ते, तर ती नावं शक्यतो मी टाळतो, ती नावच घेत नाही. किंवा अशा काही गोष्टी असतात की ज्या गोष्टी जर लोकांच्यात गेल्या तर कोणी त्याचा गैरफायदाही घेऊ शकतं, त्याच्यामुळे त्या गोष्टी मी टाळतो आणि ते टाळलंच पाहिजे. कारण शेवटी आपण असं जर पसरवत राहिलो की ह्या ह्या विषयामुळे असं झालं आणि त्या विषयामुळे तसं झालं आणि हे झालं, तर ते अत्यंत चुकीचं आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टी मी टाळतो. तर नंतर मग लक्षात आलं, म्हणजे आता अहवाल आला आणि अहवालामधून कळलं की हे सगळं या पतीनं घडवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग वडिलांनी, त्या मुलीच्या वडिलांना मोठा धक्का होता की आपल्या जावयाला आपण मुलासारखा मानला होता आणि त्याच बाबानं एवढं सगळं घडवलं होतं. आणि त्यानंतर मराठा हळ्ळी हे जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी तक्रार दाखल केली होती आणि जावयानं महेंद्र रेड्डी यानं त्यांच्या मुलीला जाणून बुजून भूल देण्याचा प्रयत्न केला आणि तिची हत्या केली असा आरोप करण्यात आलेला होता. नंतर मग काही गोष्टी समोर यायला लागलेल्या होत्या की लग्नानंतरच हे दुर्लक्ष सुरू झालेलं होतं आणि त्यांना स्वतःचं रुग्णालय बांधायचं होतं त्या पतीला आणि त्याच्यामुळे तो पत्नीकडे पैसे पण मागण्याचा म्हणजे दबाव वगैरे आणत होता पैसे मागण्याचा. आणि यावेळेस त्या म्हणजे हे सगळं नंतर समोर यायला लागलं होतं की त्यानं तिला त्रास दिला होता, असं होतं तसं होतं, हे सगळं झालं होतं. आता या सगळ्यांमध्ये 21 एप्रिल 2025 म्हणजे ज्या दिवशी ह्या गोष्टी त्यानं हे केलं, म्हणजे इंजेक्शन दिलं वगैरे, पहिलं इंजेक्शन दिलं, दुसऱ्या दिवशी त्या पत्नीनं ती जेव्हा तिच्या माहेरी गेली त्यावेळेस तिच्या घरच्यांना सांगितलं होतं की माझ्या पतीनं मला इंजेक्शन दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस दुसरं इंजेक्शन दिलं होतं त्यावेळेस सुद्धा तिनं घरच्यांना काही गोष्टी सांगितलेल्या होत्या. मग त्याच्यावरती परत आरोप करण्यात आले होते की बाबा तिला जर हृदयविकार म्हणजे तिला जर अटॅक आला वगैरे तर CPR वगैरे तिला का दिला नाही किंवा तिला लवकर रुग्णालयात नेलं का नेलं नाही, म्हणजे तू फोन करतो ती उठतच नाही आणि ती असंच करते ती तसंच, अरे बाबा ती काय करत नाही, पहिली गोष्ट तिला उचल दवाखान्यामध्ये घेऊन जा आणि नंतर दवाखान्यात जाऊन उपचाराला सुरुवात कर आणि नंतर फोन करून रडत बस. ह्यांनी तसं नाही केलं, ह्यांनी इथंच तिला ठेवले आणि मग ते सासूला फोन करून, सासूला फोन करून, यांना फोन करून, त्यांना फोन करून, मला प्रचंड त्रास होतोय, मला असं होतंय, मला तसं, असल्या सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्या महेंद्रच्या विरोधामध्ये कठोर कारवाई करायला सुरुवात केली, त्याला अटक केली होती आणि अजून अधिक तपास घ्यायला सुरुवात केली. आता त्यावेळेस मग पोलिसांनी ज्यावेळेस घरामध्ये तपासणी केली त्यावेळेस मग तिथं काही औषधांचे सेट मिळाले, इंजेक्शनच्या ट्यूब मिळाल्या, त्यानंतर जी औषधं प्रतिबंधित होती ती औषधं सुद्धा मिळालेली होती आणि नंतर ह्या बाबालाही अटक झालेली होती, पुरावे सुद्धा मिळालेले होते. आता कठोर चौकशी झाली त्यावेळेस त्यानं स्वतःचा गुन्हा कबूल केला होता. म्हणजे तोपर्यंत तर तो स्वतःला अत्यंत हे समजत होता, पण नंतर मात्र ते त्यानं कबूल केलं होतं. बघा, ज्या दिवशी मृत्यू झाला त्याच्या आदल्या दिवशी कृतिका घरी होती ना, त्यावेळेस तिनं त्या पतीला व्हॉट्सअपवरती मेसेज केला होता आणि सांगितलं होतं की तिच्या पोटदुखीमध्ये आराम पडत नाहीये आणि त्यामुळे मी तिचा जो IV drip आहे तर ती काढून आपण रुग्णालयामध्ये जाऊया. त्यावेळेस यानं सांगितलं नाही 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 नाही, ती काढू नको आणि मी तुला आज औषधं देणार आहे आणि त्यामुळे तुला बरं वाटेल, अशा पद्धतीनं त्यानं तिला सांगितलं होतं. आता तुमच्यासमोर एक म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच प्रश्न पडतो की हाही डॉक्टर आहे, तीही डॉक्टर आहे, तिलाही कळतंय काय आहे, यालाही कळतंय काय आहे, असं असताना मग तो तिला इंजेक्शन देत होता त्यावेळेस ही शांत कशी काय बसली? तर याचं सगळ्यात मोठं कारण असतं ते म्हणजे विश्वास. याचं सगळ्यात मोठं कारण असतं ते म्हणजे प्रेम. आणि हा विश्वास होता की हा माझा पती आहे, हा माझा जीवनसाथी आहे, त्याच्यामुळे हा माझ्याबद्दल असं काही करणार नाही. आणि हा जो डोळे झाकून ठेवलेला विश्वास आहे ना, त्या विश्वासाने इथं घात झालेला होता. आणि ज्यावेळेस आपल्याच घरामध्ये असणारी व्यक्ती ही आपला घात करते, पण हे सगळं करत असताना अजून एक विषय समोर आला होता, तो म्हणजे ह्यांचा जो परिवार होता तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा होता. म्हणजे या महेंद्रचा जुळा भाऊ नागेंद्र रेड्डी, हा नागेंद्र रेड्डी तर याच्यावरती 2018 मध्ये बंगळुरू या ठिकाणचं HAL police स्टेशनमध्ये फसवणुकीचे गुन्हे होते, फौजदारी गुन्हे त्याच्यावर ठेवण्यात आले होते. आणि याचा दुसरा भाऊ जो आहे राघव रेड्डी, तर याच्यावरती सुद्धा याच ज्यांनी तक्रार दिली होती त्या तक्रारदाराने कुटुंबाला धमकावणं वगैरे याच्यामध्ये सह आरोपी केलेलं होतं. म्हणजे अशा पद्धतीनं यांच्यावरती आरोप होते, यांनी हे कृत्य केलेलं असं यांच्यावरती असं बोलण्यात येत होतं. तर असा हा परिवार होता आणि हे सगळं आहे ना, हे सगळं लग्न होण्याच्या अगोदर यांनी लपवून ठेवलेलं होतं. आता ही झाली एक बाजू. आता दुसऱ्या बाजूला ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस ते 3 कोटी रुपयाचं घर आणि हे सगळं ते दिलं होतं. नंतर आता त्या वडिलांनी मग ते घर जे आहे ते घर इस्कॉन टेम्पल आहे त्यांना ते दान दिलेलं होतं.
आणि त्यांना असं वाटत होतं की आता ह्या घरामध्ये एक तर घर त्यांचं घेतलं, पण त्या घरात मी राहू शकत नाही, म्हणून एका आध्यात्मिक जागेसाठी, कामासाठी ही जागा त्यांनी दिलेली होती. आता ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय होता, गोष्ट राहिली ती म्हणजे ही हत्या का करण्यात आली होती. तर याचं सगळ्यात पहिलं कारण होतं ते म्हणजे मालमत्ता. म्हणजे एकतर ह्या दोघी बहिणी होत्या आणि त्यांना प्रचंड संपत्ती होती आणि ती संपत्ती याला पाहिजे होती, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, आता बऱ्याच वेळा काय होतं की ज्याच्याकडे असते ना त्याला प्रचंड लालसा असते, ज्याच्याकडे नसते तो त्याच्यामध्ये नाही त्याच्यातही सुखी असतो. पण काही लोकांना ती हाव सुटते, त्या पद्धतीने याला सुटलेली होते. दुसरी गोष्ट, हा जो आहे तो प्रचंड बाहेरख्याली होता. आणि तिसरी गोष्ट की त्याची पत्नी जी आहे कृतिका, तिला आरोग्याच्या समस्या होत्या, तिला थोडासा शारीरिक प्रॉब्लेम होता आणि त्याच्यामुळे मग यानं तिला संपवलं. त्याच्यामुळे एक गोष्ट म्हणजे पत्नीला संपवल्यामुळे तिचा जो काही त्रास आहे, तिचा शारीरिक त्रास वगैरे, तर तो त्रास याला होणार नाही. दुसरी गोष्ट, तिची संपत्ती याला अबलकपणे ते सगळी मिळून जाईल. आणि तिसरी गोष्ट, याचे स्वतःचे अनेक व्यक्तींबरोबर ती अनैतिक संबंध होते, ते सुद्धा सुरळीत होतील. अशा पद्धतीचा प्लॅन करून यानं तिला संपवलेलं होतं. आता हा जो विषय आहे त्याच्यामध्ये मग त्यानं काही व्यक्तींबरोबर ते संबंध होते, कसे होते, काय होते, हे सगळं त्या पेपरमध्ये वगैरे माहिती आलेली होती. आता त्या डिटेल्स मी सांगत नाही, फक्त एवढंच सांगतो की ह्या 2-3 कारणासाठी त्यानं स्वतःच्या पत्नीला संपवलं आणि नंतर त्याचं कामही गेलं, त्याची डिग्रीही गेली, कारण त्यानं त्याच्या कामाचा, त्याच्या डिग्रीचा चुकीचा वापर केला होता, त्यामुळे तेही गेलं आणि आता त्याचं इथून पुढचं आयुष्य हे त्याचं जेलमध्ये जाईल. मग आता ह्यांच्याकडे काय नव्हतं, पती होता, पत्नी होती, हा ठीक आहे, काही आजार असेल, प्रॉब्लेम असेल, काही अडचणी असतील तर त्याच्यावरती उपाय करता येतील, पण एखाद्या व्यक्तीला संपवणं हा त्यावरती उपाय नाही. पण या ठिकाणी तसं झालं आणि त्याच्यामुळे ही घटना घडलेली आहे. बऱ्याच वेळा आपल्याकडे म्हण आहे ना, दैव देतं आणि कर्म नेतं, तशी इथं अवस्था झाली. त्याच्यामुळे जे आहे त्याच्यात समाधानी मानावं, जे नाही ते मिळवण्याचा प्रयत्न करावा, पण ते करण्यासाठी किंवा अजून काहीतरी मिळवण्यासाठी चुकीच्या गोष्टींचा जर अवलंब केला तर मात्र होत्याचं नव्हतं होतं. आणि त्या वरच्याच्या काठीला आवाज नसतो, पण एकदा का ती काठी बसली की सगळं संपून जातं. पण आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.